तर आई-बाबांच्या आयुष्यातील हा सुवर्ण दिवस आहे. Good News तुम्हाला सांगत आहे. तर आज आमचं नवीन
त्या गेली ना भाकरी काय सुद्धा एका ठिकाणी तर बसायचे लोक.
बसायचे.
या ते पहिले लोक. नागर पण भरपूर नागर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सकाळचे वाजले सात. तर पाहू शकता छान अशा प्रकारे गावचा निसर्ग पाहू शकता, गावचं वातावरण कसं आहे, मस्तपैकी धुक्याने वेढलेलं पाहू शकता. छान अशी आजची सकाळ झाली आहे. आता जस्ट चहा वगैरे झाली आहे, मस्तपैकी सकाळचा कोरा चहा प्यायलो आहे. तर आजचा दिवस खूप भारी आहे. तर मित्रांनो, आयुष्यातील खूप छान असा दिवस आज उजाडलेला आहे, ज्याची आतुरता अनेक वर्ष होती. तर आई-बाबांच्या आयुष्यातील हा सुवर्ण दिवस आहे आजचा. खूप भारी वाटते. कालपासून झोपच लागत नव्हती, कारण आज तो दिवस उजाडला शेवटी. Good News तुम्हाला सांगत आहे. तर आज आमचं नवीन घर उभारणार आहोत, त्याची आज भूमिपूजन वगैरे आहे. खूप भारी आहे. नवीन घराची आखणी वगैरे होणार आहे, मार्किंग ती आज होणार आहे आणि चर वगैरे खणायला आज सुरुवात होणार आहेत. तर खूप भारी वाटतंय. तर चला आजच्या या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. शुभ सकाळ मित्रांनो. पाहू शकता आपलं कोकणातलं कौलारू घर पाहू शकता, पस्तीस वर्ष जुनं असलेलं कौलारू घर. तर मित्रांनो पाहू शकता हे आमचं घर आणि जस्ट आपण नवीन घर कुठे बांधतोय चला दाखवतो. जस्ट आपण जात आहोत नेट घेऊन. हे पहा, इथेच काम सुरू आहे. जस्ट चरे खणायला सुरुवात झालेली आहे. तर चला पाहूया माणसं किती आहेत, कॉन्ट्रॅक्टर आहे का. तर फायनली चर खतायला सुरुवात झाली आहे.
जास्त
पाहू शकता जस्ट चर खणत आहोत, पाहू शकता काम सुरू झालं आहे.
हो, मग काका मी बघतो मग आमच्याकडलं माणूस, मग तिकडे किंजरकरणीला बघतो.
तर चला चर खतायला या.
नाही ती किंजरकरणी बरी आहे आपली, बारकी शाळेपुरती काम करते.
तर फायनली एक वाजला आहे, पाहू शकता मागे जस्ट चर खणून झालेला आहे. दोन थर झाले चर खणून, अजून भरपूर खतायचं आहे. तर चला जेवायची वेळ झाली आहे, जेवायला चला घरी. पाहू शकता छान अशी जागा आहे. आता दुपारचा एक वाजला आहे, जेवणाची सुट्टी झालेली आहे. जस्ट आम्ही निघत आहोत घरी. तर चला निघूया.
कोणतं
मूर्त करतात जोत लावायला.
जोतला मस्त करायला लागेल.
करावं लागलं होय.
जोत लावायला का बाबा जोत पुरं होता ना?
ए जोत लावायला पाहिजे.
जोतं लावायला पण मी मला माझ्याकडे भटजी गाठलेच नाही. दोन भटजींच्याकडे गेली म्हातारी, एक भटजी नाही.
हम्म, घे घे.
मग काय आम्ही कुंभार म्हणतो काका आम्ही
बाप्पाच कुणी गेले बा?
बकऱ्याकडे
बकऱ्याकडे
बकऱ्या बकऱ्या
अजून आहे का तांब्यावर बघले असेल दोन तीन
नांगर भरपूर असायचं ना हो.
हा
तो तेरे बिरेच्या टायमाला ना आपले आपले लोक पेरत असायचे.
वाटले असायचे बाजू तिथे, वाटले वाटले पेरीत असायचे, मग त्याला द्यायला नको आता गिरीची आहे तर
मग ते अशी कोणती चहा गेली ना भाकरी काय सुद्धा एका ठिकाणी तर बसायचे लोक या या ते
बसायचे
मग हा.
पहिले लोक. नागर पण भरपूर नागर. आता नाही, औषधीला उभ्याला एक कुठे तुरंत.
नाही. आता कमी आहे, आता कमी आहे सगळं ट्रॅक्टर ट्रॅक्टर झालं फेमस.
हं.
तर फायनली मित्रांनो आजचा पहिला दिवस आणि छान अशा प्रकारे चर वगैरे खणलेला आहे, पाहू शकता. संध्याकाळचे साडेपाच वाजले आहेत आणि आजचंही काम इथेच थांबवलेलं आहे. तर आता जस्ट सुट्टी झालेली आहे, संध्याकाळी साडेपाच वाजता पाहू शकता जस्ट चर खणून झालेला आहे. तर मित्रांनो आजचा हा पहिला दिवस आमच्या नवीन घराचा भूमिपूजन आणि चर वगैरे खणून झालेले आहेत, पाहू शकता. आजच्या पहिल्या दिवसामध्ये चर वगैरे खणलेले आहेत आणि आता जस्ट सुट्टी झालेली आहे आणि आता जस्ट आम्ही घरी आलो आहोत. तर आत्ता तर आपल्या चॅनलमध्ये आता जस्ट आप कोकणातील घर कशा प्रकारे बांधले जातं तर या आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. हळूहळू आता चर खणले, उद्या कुठली पुढची प्रोसेस काय असेल तर पाहायला मिळेल. तर चला मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला सुट्टी झाली आहे.
पाणी आहे ना?
पाणी पण
ते पाणी हवं का आणू का रे? पाणी ताण लागली मला. एक तांब्या भरून आणलं मी आणि पाणी लागेल आणखी.
हां का हां हां हां.
नको नको, जास्त नको. तू घेतली काय हो?
घे घे घे, त्याने घेतली. ठीक आहे, घे घे घे.
त्याने घेतली. नको, एवढे नको चहा. तुम्हीच द्या.
तर फायनली मित्रांनो, आजच्या दिवसातील ही शेवटची गाडी आलेली आहे. आजचं काम हे संपन्न झालेलं आहे आणि आजचा दिवस खूप छान असा गेलेला आहे. आमच्या संपूर्ण फॅमिलीसाठी आजचा दिवस हा सुवर्ण दिवस म्हणून इतिहासात जाहीर करावा लागेल, कारण खूप भारी आजचा दिवस होता. कारण हा दिवसाची वाट आम्ही अनेक वर्ष पाहत होतो आणि तो दिवस आज उजाडला आहे. खूप भारी वाटलं आजच्या दिवसामध्ये. तर हा आजच्या दिवसा आमच्या आनंदामध्ये तुम्ही सामील झाल्याबद्दल धन्यवाद. तर आजचा व्हिडिओ सकाळपासून संध्याकाळपर्यंत कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनल कोणी नवीन असेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि कोकणातील नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आपल्या चॅनलचे, आणि साईडचे बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून नवीन आलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. तो तर चला मित्रांनो, पुन्हा भेटू कोकणातील असाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. बाय.